गेल्या आठवड्यात मेधा वाडदेकर यांच्याबरोबर आपण तामिळ स्पेशल वाटपाचं सांबार पाहिलं. ही रेसिपी तुम्हाला खूप आवडली हे व्ह्यूजवरनं लक्षात आलं. आज पुन्हा आपण एक वेगळी रेसिपी घेऊन येतोय, ती आहे एलनीर पायसम. ही रेसिपी काय आहे आणि करायला एकदम सोपी अशी रेसिपी आहे, ही आपण रेसिपी जाणून घेऊया. मेधाताई आपल्याला सांगेल या रेसिपीविषयी.
दुसरी म्हणजे अतिशय सोपी इन्स्टंट प्रकारात मोडेल, जरी पारंपरिक असली तरी, हे विशेष.
Okay okay
ती म्हणजे येळनीर पायसा.
okay
येळनीर is शहाळ्याचं पाणी किंवा शहाळा.
okay okay.
So शहाळ्याचं पाणी, त्यातली मलई, दूध आणि गूळ हे त्याचे मेन इन्ग्रेडियंट्स.
अच्छा अच्छा.
त्याची खीर आपण बघूया. ती अत्यंत सोपी आहे, म्हणजे लहान मुलं सुद्धा करू शकतील इतकी सोपी आहे.
ओके. हो का?
हो.
अच्छा. नीर पारसा करतोय. ऑथेंटिक तमिळ रेसिपी आहे, तर तू काय सांगशील या रेसिपीविषयी?
ही अत्यंत सोपी आहे. याची रेसिपीची युनिकनेस म्हणजे गॅसची गरज नाही.
ओके.
शहाळं कोस्टल एरियामध्ये मुबलक प्रमाणात उपलब्ध असतं.
हो.
दूध लागतं, गूळ, ट्रॅडिशनली गूळ वापरतात.
ओके.
मॉडर्न जमान्यात साखर वापरू शकतो, कंडेन्स्ड मिल्क वापरू शकतो, ते ऑप्शन्स ऑल्टरनेट्स म्हणून वापरू शकता.
हो.
पण ही मी सांगते ती पारंपरिक आहे.
ओके.
याच्यामध्ये दूध, गूळ, नारळ, शहाळ्याचं पाणी आणि शहाळ्यातलीच मलई
अच्छा.
हे मुख्य इन्ग्रेडियंट्स आहेत. आणि मग गार्निशिंगसाठी आपण बदाम आणि काजू थोडेसे तुपामध्ये फ्राय करून घेतले. वेलची पावडर हवी असेल तर वेलची पावडरही घालू शकता, ते आपला चॉईस. झालं का?
ये नीर पायसा ही खीर.
येळनीर पायसा.
सो इतकी छान रेसिपी होती आणि करायला अतिशय सोपी आणि छान. मी आता चव घेते आणि तुम्हाला सांगते.
आहा, म्हणजे नारळाच्या दुधात आणि ती मलई जी तोंडात जाते ना, त्याने दाताखाली येते, त्याने इतकी मजा येते.
दाताखाली येते.
खूपच सुंदर आहे आणि इतकं पटकन होत आहे.
अगदी.
Thank you, तू इतक्या छान रेसिपी दाखवल्यास माझ्या चॅनलवर आणि चॅनलमध्ये सहभागी झालीस त्याबद्दल.
You most welcome.
तर आत्ताच आपण बघितली एलनीर पायसा. करायला किती सोपी आहे ना, आणि अगदी सहज करता येण्यासारखी आहे. फक्त नारळाच्या दुधाचं आणि मलई लागते त्याच्यासाठी. त्याच्यामुळे हे एलनीर पायसम आपण कधीही करू शकतो आणि एक वेगळं Dessert म्हणून सुद्धा याचा वापर करता येईल. बरं, गॅस वापरायचा नाही आहे, त्याच्यामुळे मुलांनाही ती सहज करता येऊ शकेल. मला स्वतःला हे एलनीर पायसम खूप आवडलं. मी स्वतः करूनही पाहणार आहे. तुम्हीही करून पहा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्याकडे जर अशा काही वेगळ्या रेसिपीज असतील तर मला नक्की संपर्क करा. पुन्हा भेटत राहू नवनवीन एपिसोड घेऊन. तोपर्यंत 3 cheers.